मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने काल जाहीर केलेल्या शासन निर्णयामध्ये काही अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यांसाठी मदतीचा निधी वितरित केलेला आहे. तो निधी कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे, याच्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन ऑन करा, जेणेकरून असे व्हिडिओज तुम्हाला रेग्युलर मिळत जातील. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. मित्रांनो, हा शासन निर्णय 16 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर करण्यात आला. याच्यामध्ये राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा शासन निर्णय जाहीर झालेला आहे. 16 तारखेला जाहीर झालेला हा निर्णय आहे. याच्यामध्ये जी रक्कम आहे ती रक्कम खाली सांगितलेली आहे. खरीप 2025 व यापुढील कालावधीकरिता केंद्र व राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पीक नुकसानीबाबत द्यायचे निविष्ठा अनुदानाचे दर व निकष याच्यानुसार हे अनुदान राहणार आहे. माहे सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी हा प्रस्ताव आला होता आणि त्याच्यावर हा शासन निर्णय देण्यात आलेला आहे. माहे सप्टेंबर 2025 मध्ये राज्यात पुणे विभागातील सातारा व कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता हा शासन निर्णय जाहीर झालेला आहे. 1356 कोटी 30 लक्ष 22 हजार रुपये एवढा निधी शासनाने मंजूर केला असून हा निधी संबंधित खात्याला वितरित केलेला आहे आणि हा निधी सूचित केल्यानुसार म्हणजे सांगितल्यानुसार डीबीटीच्या पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करायचा आहे. तर जे शेतकरी अतिवृष्टीग्रस्त असतील किंवा पूरग्रस्त असतील त्यांच्या खात्यात डायरेक्ट हा निधी येणार आहे. सर्व लाभार्थ्याची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून नंतर संगणक प्रणालीनुसार डीबीटीद्वारे हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर येणार आहेत. दिवाळीच्या अगोदर हे पैसे देण्याचे सरकारने जाहीर केले होते, पण येत्या 1-2 दिवसामध्ये हे पैसे तुमच्या खात्यात जमा होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. वरील निधी कसा खर्च करावा, कशा सूचना या त्या संबंधित दिलेल्या आहेत.
या सूचना पण इथं तुम्ही पाहू शकता. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी जी आहे जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं जे संकेतस्थळ आहे तिथं जाऊन तुम्ही ती यादी पाहू शकता. कोणाला किती मदत मिळाली याची माहिती सुद्धा तुम्ही पाहू शकणार आहात. खाली इथं परत जिल्ह्यानुसार किती खर्च आलेला आहे ते दिलेला आहे. पुण्यामध्ये सातारा व कोल्हापूर या विभागासाठी 947 लाख रुपये एवढा निधी दिलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर या विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड याच्यासाठी जो निधी दिलेला आहे तो 1346 कोटी 83 लाख एवढा निधी दिलेला आहे. असा एकूण जे निधी आहे 13,56,000 असा एकूण जो निधी आहे तो 1356 कोटी 30 लाख 22 हजार रुपये एवढा निधी शासनाने वितरित केलेला आहे. त्याचं विवरणपत्र इथे दिलेलं आहे. या जिल्ह्यातील नागरिकांना येत्या काही दिवसामध्ये ही जी रक्कम आहे ती खात्यावर DBT द्वारे जमा होणार आहे. आपण याविषयीची जी माहिती आहे जिल्ह्याच्या संकेतस्थळावर सुद्धा जाऊन पाहू शकता. या व्यतिरिक्त आणखी वेगवेगळ्या जिल्ह्यांना मदत जाहीर झालेली आहे. अशाच यादी पाहण्यासाठी, अशी महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.